साईभक्त महिला फाउंडेशन आणि अ, त्या महिला फाउंडेशन आम्ही स्थापनाच यासाठी केलेली आहे की आमच्या सानपाड्यात सर्व महिलांचं सक्षमीकरण व्हावं, त्या स्वतःच्या पायावर उभं राहावं. आणि नुकतंच आता आठ तारखेला जागतिक महिला दिन येत आहे आणि या दिनानिमित्तच आम्ही अ, दरवर्षी संक्रमण चालतो, पण यावर्षी आम्ही आज सप्ताह घेण्याचं नियोजन केलं होतं, कारण आम्हाला अ, आमच्या महिला भगिनींचा अ, खूप पाठिंबा आहे आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं की दादा, आमच्या महिलांसाठी असा एखादा सप्ताह घ्यावा, आ, कारण तुम्ही नेहमीच तरुण वर्गासाठी क्रिकेट सामने घेता, ज्येष्ठ नागरिक तुम्ही अ, कुठेतरी घेऊन जाता पिकनिकला वगैरे, आमच्यासाठी काय? मग अशा वेळेला आम्ही त्यांना त्यांच्याच अ, विभागामध्ये, त्यांच्या घराजवळ कुठेतरी एखादी अ, स्पर्धा घ्यावी आणि या स्पर्धांचं आयोजन करावं म्हणून आम्ही ही संकल्पना अ, चालू केली. आणि खरोखरच अ, एक तारखेपासून आम्ही दोन तारखेला स्पर्धा चालू केल्या आहेत आणि प्रत्येक दिवशी आम्हाला उदंड असा प्रतिसाद भेटत आहे. दोन तारखेला होम मिनिस्टर ही स्पर्धा होती, त्यानंतर पाककला, त्यानंतर रांगोळी स्पर्धा आणि अ, कालच झालेली अंताक्षरी आणि गायन स्पर्धा. गायन स्पर्धेमध्ये सुद्धा आम्हाला अभूतपूर्व असं यश भेटलेलं आहे. आम्हाला असं वाटलं होतं की प्रत्येक जण बाथरूम सिंगर असतात, पण सिंगर काय असतात त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आजची झाली जी स्पर्धा आहे ज्यामध्ये कोणीच डेअरिंग करत नाही. मला असं वाटतं मी पंधरा वर्ष या सानपाड्यामध्ये राहतोय, पंधरा वर्षामध्ये मी कुठल्याच अ, व्यासपीठावरती वक्तृत्व स्पर्धा पाहिलेली नाही. वक्तृत्व स्पर्धा ही मला असं प्रत्येकाने शाळेमध्ये पाहिलं असेल, ज्या वेळेला आपण चौथी दहावीमध्ये शिकतो, परंतु आमच्या महिलांसाठी आणि त्यांचं आत्मविश्वास जागृत व्हावी म्हणून आम्ही वक्तृत्व स्पर्धा इथे आयोजित केली होती. मला वाटलं दोघं तिघं जण कोणतरी येतील, परंतु पंधराहून अधिक स्पर्धक आले आणि त्यांनी एकामेकाला एवढी चांगली कॉम्पिटिशन दिलेली आहे, टफ दिलेली आहे. आम्हाला स्पर्धेचं बक्षीस सांगताना किंवा नंबर्स काढताना आमची दमछाक झाली होती, परंतु परीक्षकांनी योग्य असा निर्णय देऊन त्यांचा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना गुण देऊन आम्ही उत्कृष्ट असे चार नंबर्स काढलेले आहेत आणि ज्यामध्ये आमच्या महिला भगिनींना योग्य असा न्याय भेटलेला. आणि पुढील काळामध्ये नक्कीच ही वक्तृत्व स्पर्धा आज पंधरा आहेत, पुढच्या वेळेला नक्की पन्नास ते शंभर होतील अशी आम्ही आशा बाळगतो. त्याचप्रमाणे पुढील पाच दिवस आमच्या इथे अशाच प्रकारचे कार्यक्रम आहे आणि याचा उद्देश एकच आहे, आमच्या महिला भगिनींचं सक्षमीकरण, यांचं एकत्रीकरण व्हावं आणि आमच्या पाठीमागे असलेल्या महिला शक्तीची ताकद अजून वाढावी. मी एकच शब्द बोले बोलेल, मगाशी ते झालेलं आहे, मी तन्व्यामध्ये गारव्यासारखा असावा त्याप्रमाणे माझ्या महिला भगिनी माझ्या पाठीमागे अशाच असाव्या आणि माझं दुःख अडवायला त्या उंबऱ्याप्रमाणे माझ्या पुढे असाव्या. आणि खरोखर या महिला म्हणजे ताकदीमुळेच मी आतापर्यंत पोहोचलो आहे. पुढील काळामध्येच त्यांच्यासाठी मी अजून पुढे पुढे गेलो त्यांना मी कधीच विसरणार नाही आणि त्यांच्यासाठी नेहमीच मी कार्यतत्पर असेल अशी मी सगळ्यांना आश्वासन देतो. धन्यवाद.
शारदा पांडुरंग आमले, साईभक्त महिला फाउंडेशनचे अध्यक्ष. आज इथे आम्ही वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्याबद्दल सर्व महिलांनी खूप छान असा प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांची मनापासून खूप आभारी आहे.
सगळ्यात आधी सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी जागतिक महिला सप्ताह सुरू आहे आणि त्यानिमित्तानं साई भक्त सेवा महिला फाउंडेशनच्या वतीनं जी वक्तृत्व स्पर्धा अरेंज केली होती त्या वक्तृत्व स्पर्धेला भरभरून प्रतिसाद स्पर्धकांनी दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून मी जेव्हा भूमिका बजावली तेव्हा एकेका स्पर्धकाला, एकेका माऊलीला ऐकताना मन इतकं भारावून गेलं की या महिला किती सुंदर बोलू शकतात. आणि याचं सगळं श्रेय मी या सगळ्या सप्ताहाच्या महिला दिनाच्या आयोजिका ज्या आहेत त्या सौ शारदाताई पांडुरंग आमले आणि त्याचबरोबर आमचे मित्र सगळ्यांचे आमचं हक्काचं माणूस जे आहे ते पांडुरंग आमले दादांना देतो की त्यांच्यामुळे आज एवढी बोलणारी लोक या सानपाड्याच्या सांस्कृतिक नगरीत आहे हे आम्हाला पाहायला मिळालं. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
मी शैला भास्कर बोरुडे आणि मी एक साईभक्त महिला फाउंडेशनची एक महिला आहे आणि मी आज पंचवीस वर्षानंतर हे स्टेजवर वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे आणि सेकंड प्राइजने विनर झाल्याबद्दल मला एवढा आनंद झाला आहे की आणि तो आनंद आज मला आमचे हे समाजसेवक पांडुरंग आमले यांनी दिलेला आहे, त्यामुळे मी खूप आज आनंदी आहे.
साईभक्त महिला फाउंडेशन यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये आज प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे मला भेटलेलं आहे. माझं नाव अर्चना पांडुरंग कुंभवडे. मला आज खूप अभिमान वाटत आहे, कारण पहिल्यांदा मराठीमध्ये भाषण करण्याची, वक्तृत्व स्पर्धा स्पर्धेला उभं राहण्याची मला संधी मिळाली आणि हे सर्व शक्य झालं फक्त आमचे पांडुरंगदादा आमले यांच्यामुळे. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, साई भक्त महिला फाउंडेशनची एक अ, सदस्य. आम्ही पांडुरंग दादा आमलेंना खूप वर्षापासून ओळखतोय आणि खरंच त्यांची कामगिरी खूप चांगली आहे. खूप छान प्रकारे त्यांची सगळी अरेंजमेंट असते आणि आजचा प्रोग्रामही खूपच चांगला. आतापर्यंत गेली आठ दिवस आम्ही बघतोय, खूप छान प्रकारे सगळी काही शिस्तबद्ध मॅनेजमेंट असते, जी इथून मागे महिलांना एवढा चांगला स्टेज मला नाही वाटत मिळालेला. मी तरी स्पेशली आता पार्टिसिपेट केलेला, त्याबद्दल खरंच मी दादांचे आभार मानते. आणि खरंच अशा कार्यकर्त्यांची समाजाला गरज आहे, जी फिमेल्सला पुढे आणतायत, त्यांच्यामध्ये ज्या काही क्वालिटीज आहेत त्या समाजासमोर दाखवतायत, त्या इनिशिएट घेतायत त्या आमच्यासाठी, त्याच्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार. आणि खरंच खूप छान प्रोग्राम झाला. Thank you so much दादा.
होळकर. अ, या स्पर्धेसाठी जागर स्त्री शक्तीचा या विषयावर मी आज भाषण केले आणि मंडळातर्फे मला द्वितीय क्रमांक देण्यात आला आहे. आजची जी स्पर्धा होती ती खूप अटीतटीची होती. महिलांसाठी हक्काचं व्यासपीठ पांडुरंग आमले यांनी अ, खरंच खुलं करून दिलंय आणि आमच्यासारख्या कधी न व्यासपीठ अनुभवणाऱ्या महिलांसाठी खरं पर्वणी होती आणि खरंच अ, आमच्यासारखे अजून का वक्ते घडवेल अशी पुढील आयुष्यात आशा करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. साई भक्त फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत माझा तृतीय क्रमांक आलेला आहे. मी विभूती चारुदत्त सावंत. आज हे सांगण्यास मला आनंद होतोय की आजकाल बाहेरच्या ठिकाणी जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये भाषणं करण्याची संधी जास्त मिळते, पण आज अ, श्री पांडुरंग आमले यांच्यामुळे वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि तेही मराठीमध्ये अ, भाषण करण्याची संधी जी आम्हाला मिळाली आहे त्याचा आम्हाला खरंच खूप मोठा अभिमान वाटतो. कारण आज आम्ही आज स्त्री मुक्ती, स्त्री जागर ह्या सगळ्याचं बोलतोय, पण ते मराठीत मधूनच चांगलं यायला पाहिजे, मराठीचे शब्द यायला पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न काही काही केले आहेत. पण त्याच्यासाठी thanks to Pandurang Amle sir, त्यांनी अशा या अ, सुंदर अ, संकल्पना आणि जे आयोजन केलंय त्याबद्दल धन्यवाद.